धोंडीराम भाऊ, तुका भाऊ येथे, त्यानंतर उपस्थित असलेल्या पूजा वहिनी, मंजुळा वहिनी, म्हणजे समुद्रातून पाणी काढावं अशा या आठवणी. प्रत्येक दिवशी ह्या शाळेमध्ये काही ना काहीतरी आम्हाला नवीन आठवण येत मिळत गेल्या. 2018ला आम्ही ह्या शाळेमध्ये दोघी पण नवीनच, दोघी पण हजर झालो. आधीच्या दोघी मॅडमची बदली झाली, दोघी आलो. शिंदे मॅडमचं फक्त मी नाव आमच्या वहिनींच्याकडनं ऐकलेलं, पण कधी परिचय नव्हता. पण दोघी इथं आलो. आल्यानंतर आणि आले मॅडमचं पण हेच म्हणणं होतं की त्यामुळं कधी आमच्यात हेवे दावे तर कधी राहिले नाही किंवा तू वेळाने गेलीस, मी पुढं आले, कधीच नाही. आणि आम्ही 2018ला आलो आणि तेव्हापासून माझी तर आई, मी हजर झाले आणि 8 दिवसामध्येच माझे अचानक एक्सपायर झाले. तेव्हा मला वाटतं मॅडम रजेवर होत्या, पण ती पण लगेच हजर झाली आणि तेव्हा एकमेकींना सांभाळून घेऊन पुढं आम्ही रुटीन चालू केलं 2018.